महाराष्ट्राचा भूगोल, वर्ग S Y B A, semester क्रमांक तीन, पेपर क्रमांक दोन, युनिट नंबर पहिले किंवा एक, महाराष्ट्रातील प्रमुख भूरूपे, प्रमुख नद्या आणि हवामान. प्रश्न क्रमांक सात, महाराष्ट्रातील मान्सूनचे वितरण आणि त्यावर परिणाम करणारे घटक स्पष्ट करा. प्रस्तावना. हवामान म्हणजे हवेचे एकंदरीत स्वरूप, जे वातावरणातील हवेचे सतत निरीक्षण केल्यामुळे निष्कर्षाने काढले जाते. हवामान हा मानवी जीवनावर परिणाम करणारा सर्वात महत्त्वाचा प्रभाव जो प्रभावी घटक आहे. हवामानच्या स्थितीवर फार प्रादेशिक भूदृश्यांमध्ये फरकांना दाखवून आपण ते पाहू शकतो. उदाहरणार्थ मुंबई येथे उष्ण आणि महाबळेश्वर येथे खूप थंड हवामान आहे, कारण मुंबई समुद्र सपाटीपासून जवळ आहे आणि महाबळेश्वर हे समुद्र सपाटीपासून एक हजार चारशे मीटर उंच आहे. यावरून असे दिसून येते की शेजारच्या अरबी समुद्रावरून मुंबईत दमट हवामान आहे आणि मुंबईपासून दूर असलेल्या नागपूरमध्ये उष्ण आणि कोरडे हवामान आहे. हे स्पष्ट आहे की अन्न, वस्त्र आणि निवारा यासाठी आवश्यक असलेल्या सामग्रीचे स्वरूप नियंत्रित करणारे मुख्य भौतिक घटक म्हणजे हवामान होय. हवामानाचा थेट परिणाम आरोग्यावर होतो. महाराष्ट्रात उष्णकटिबंधीय मान्सून प्रकारचे हवामान आहे. हवामानावर प्रभाव पडणारा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे पश्चिम घाट होय, ज्याच्यामुळे अरबी समुद्रावरून येणारे मान्सून वारे अडतात आणि पाऊस पडतो. जूनच्या सुरुवातीस जूनच्या सुरुवातीस पावसाळा सुरू झाल्याने दिलासा मिळतो. ऑक्टोबरच्या शेवटी हवामान थंड होते. मार्च महिन्यात कडक उन्हाळ्यापासून सुरू होते आणि शेतीशी निगडीत लोकांच्या जीव लोकांच्या जीवनात पावसाची भूमिका सर्वात महत्त्वाची असते. आपल्याला माहिती आहे, सर्वाधिक पाऊस कोकण आणि महाराष्ट्रातील सह्याद्री भागामध्ये पडतो. काही वर्षामध्ये पावसाची वारंवारिता बदललेली पाहायला मिळते आणि उन्हाळ्याच्या महिन्याच्या उष्ण हवामानाची परिस्थिती बहुतेक ठिकाणी पाहायला मिळते. राज्याच्या वार्षिक पाऊस जो चारशे ते सहाशे मिलीमीटर इथपर्यंत आहे आणि वर्षातून तीन ते चार महिने पाऊस पडतो. मार्च, एप्रिल आणि मे या महिन्यात खूप जास्त तापमान आपल्या महाराष्ट्रात पाहायला मिळते, ज्यात अनेकदा गडगडाटी वादळे येतात. जुलै महिन्यात सर्वाधिक पाऊस पडतो, तर ऑक्टोबर महिन्यात थंड हवेकडे संक्रमण होते.
नोव्हेंबर महिन्यात हिवाळा असतो, तो फेब्रुवारीपर्यंत टिकतो. काही वेळा महाराष्ट्रात निरभ्र आकाश आणि थंड हलक्या वाऱ्याने हवा ही सामान्यतः आल्हाददायक असते. महाराष्ट्राचे सरासरी वार्षिक तापमान बहुतांशी प्रदेशात पंचवीस ते सत्तावीस अंश सेंटीग्रेड राहते. एकूण वार्षिक पर्जन्यमान वेगवेगळ्या प्रदेशात बदललेले पाहायला मिळते. तापमानही बदललेले असते. महाराष्ट्रातील हवामानाची वैशिष्ट्ये कोणती? तर महाराष्ट्रात मान्सूनचे हवामान आहे. महाराष्ट्राच्या हवामानावर भौगोलिक वैशिष्ट्यांचा प्रभाव पडतो. राज्यात उष्णतेचा अनुभव येतो. राज्यात तीन वेगळे ऋतू अनुभवास मिळतात. राज्यात उन्हाळा ग खूप गरम आणि असतो, तर हिवाळा थंड असतो. किनारी भागात आर्द्रता जास्त असते आणि आतील भागात आर्द्रता कमी असते. सातवा म्हटला तर सह्याद्री हा हवामानाचा अडथळा बनतो आणि राज्यामध्ये फार फरक निर्माण होतो. महाराष्ट्रात पाऊस दक्षिण पश्चिम मान्सूनच्या अरबी समुद्राच्या शाखेतून येतो. सध्या राज्यभराचा तापमानाचा पारा वाढतो आहे. कोकणातील किनारपट्टीच्या सखल प्रदेशात आजूबाजूच्या पाणवठ्याचा प्रभाव जाणवतो आहे, तर मध्यम तापमानाची श्रेणी कमी होत आहे. कोकण उन्हाळ्यात कोकणात उन्हाळ्यात तापमान फार जास्त नसते आणि हिवाळ्यात फार कमी नसते, त्यामुळे हवा हवामान हे समतोल असते. परंतु हे हवामान सध्या कोकणामध्ये बदललेले पाहायला मिळते. एखाद्या प्रदेशाचे हवामान हे त्याच्या अक्षांशाच्या व्याप्ती, स्थलाकृती आणि आसपासच्या प्रदेश यावर अवलंबून असते. मग या हवामानावर कोणते घटक परिणाम करतात? तर हवामानावर परिणाम करणारे घटक सह्याद्री पर्वतरांगा, अरबी समुद्र, पठारांचे क्षेत्र, टेकड्या आणि विविध खोरी हे हवामानावर परिणाम करतात. महाराष्ट्राच्या हवामानावरती एकंदरीत तीन घटक जे आहेत ते कारणीभूत आहेत. एक आहे अक्षांश. संपूर्ण भारतातून पंधरा पॉईंट अठ्ठेचाळीस उत्तर ते बावीस पॉईंट सहा उत्तर या अक्षांशामधून कर्कवृत्त जाते. हा भाग समशीतोष्ण कटिबंधाचा आहे. दुसरं गोष्ट आहे सह्याद्री पर्वतरांगा. महाराष्ट्र सह्याद्री जो आहे तो महाराष्ट्राच्या पश्चिम बाजूने उत्तर दक्षिण दिशेस पसरलेला आहे. जमिनीच्या असमान उंची असल्यामुळे त्याचा परिणाम हवामानावरती होतो. जमिनीच्या विविध पातळ्यात वेगवेगळ्या हवामानाची परिस्थिती दर्शवते. उदाहरणार्थ कोकणात कोरडे व दमट हवामान असते, तर सह्याद्रीच्या पूर्व भागाकडे कोरडे आणि उष्ण हवामान असते. सह्याद्री पर्वत हा पावसाचा म्हणजे पाण्याचा दुभाजक आहे. सह्याद्री पर्वत अरबी समुद्राला वाऱ्यांनी व प्रतिबंध करतो आणि किनारी जो अरुंद पट्टा आहे तिथे सर्वात जास्त पाऊस पडते, म्हणजे कोकणात सर्वात जास्त पाऊस पडतो. सह्याद्रीचा पूर्व उतार जो आहे तो कमी पावसाचा आहे.
म्हणजे सह्याद्रीच्या पर्वतरांगेत आंबोली घाट, फोंडा घाट, भोर घाट, तळघाट, माळशेज घाट यांचा समावेश होतो. महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत भागात पावसाची टक्केवारी वाढलेली पाहायला मिळते. तिसरा भाग आहे मान्सून वारे. महाराष्ट्रात वार्षिक पावसाच्या जवळजवळ ऐंशी टक्के पाऊस दक्षिण पश्चिम मोसमी वाऱ्यांमुळे पडतो. हा पाऊस विशिष्ट मोसमात वाहणारा आहे म्हणून त्याला मोसमी पाऊस असे म्हणतात. प्रामुख्याने हा पाऊस जून ते ऑक्टोबर दरम्यान पडतो. पावसाचे स्थानिक वितरण अनियमित आहे. पश्चिम महाराष्ट्रात पाच सेंटीमीटर ते सह्याद्रीत पाचशे सेंटीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडलेला आपल्याला पाहायला मिळतो. सारांशाने आपण एवढंच सांगू शकतो की मोसमी वारे यांचे महाराष्ट्रातील जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या महिन्यातील संक्रमण जे पाहायला मिळते याचा परिणाम महाराष्ट्राच्या पावसाच्या वितरणावर पाहावयास मिळतो. हे पावसाचे वितरण सर्व महाराष्ट्रात सारखे नाही, तसेच महाराष्ट्रात असणारे तापमान आणि हवेची आर्द्रता यांचे वितरणही सारखे नाही. पाऊस, तापमान, आर्द्रता हे हवामानाचे घटक आहेत. या घटकांची वैशिष्ट्ये आपण या ठिकाणी अभ्यास केली.